So hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज ना माझा मी काल ना तेल बनवलं होतं घरी. तर तेल मस्त मी डोक्याला लावलं. त्याच्यात म्हणजे केस वाढायसाठी केस वाढायसाठी घरात जे राहतं ना सामान, म्हणजे मी काही बाहेरून आणलं काय होतं घरात, ते तसं करून तेल बनवलं. त्याने मला खूप छान रिझल्ट भेटतो. तर मध्ये मध्ये फक्त मला आवळा नाही भेटला, कारण की आवळा काय माहिती कुठं गेला. मी भरपूर ठिकाणी पाहिलं पण मला भेटलाच नाही. आणि आज माझी तब्येत पण बरी नाही, व्हिडिओ पण नव्हती काढणार, पण म्हटलं डेली ब्लॉगिंग करायची आहे, मग करावंच लागेल. तर हो, मी हेच बोलणार, तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझे सबस्क्रायबर फार कमी आहे. मला पटकन 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करून मला मोबाईल घ्यायचा आहे. तर मला आज बरं नाही वाटत आहे. मी एक व्हिडिओ अपलोड केला, एडिटिंग करून ठेवली होती रात्रीच, अपलोड केला. मग आता थंबनेल वगैरे बनवलं, ते अपलोड करता करताच मी झोपून घेतलं. मला बरंच नव्हतं वाटत, काय माहिती, एकदम झोप सुधरून राहिली. अजून पण डोकं असं जड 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 झालेलं आहे. मला मयुरीसाठी ब्लाऊज पण शिवायचं आहे. ब्लाऊजचा कपडा आहे. साडी म्हणजे ऑनलाईन ऑर्डर केली होती, त्याच्यावर ब्लाऊज होतं, पण तिला टोचणारे कपडे नाही आवडत, ती घालतच नाही. त्याच्यामुळं मग मी आज त्यासाठी ब्लाऊज पीस घेऊन आले. ब्लाऊज पीस नाही, असं सुट्टे कपडे भेटतात ना आमच्या इथं बाजारामध्ये, तर सुट्टा एक पीस घेऊन आले. कपडा छान आहे त्याचा, फक्त त्याला अस्तर आणायचं विसरले मी. तर म्हटलं पटकन तो शिवून घेते, शिवायला घेते, कारण की 26 तारखेला मयुरीचा बर्थडे, त्याच्यामुळं. आणि इथे बघा माझ्या घरात खूप पसारा आहे. बघा, एक कपाटातनं मी माझे कपडे काढले, कारण की ठेवायला जागा नव्हता. काही फिटिंग करायचे कपडे होते कपाटातले खालच्या, ते आणण्याच्या तरीच ठेवले, पण फिटिंग काही केलेच नाही, भरपूर दिवस झाले. आणि इथे पण कपडे असं. तर आज काय झालं काय माहिती, काहीच करू वाटत नाही मला. तर चला आता मग मी आवरते, तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा. मी तुम्हाला अजून मी ब्लाऊज कटिंग करते तुम्हाला दाखवते की मयुरीचं ब्लाऊज कसं मी कटिंग केलं. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जर आवडत असेल तर विनाकारण नका करू. तर भेटूया नंतर. तर मी आता ना सगळा पसारा आवरला, कपडे वगैरे कपड्यात ठेवून दिले जेवढे तेवढे. आता म्हटलं नाही का हे करते, ब्लाऊजची कटिंग करून घेते. मला एक ब्लाऊज शिवायचं आहे व्हाईट कलरचा, त्याचं पेपर कटिंग करते, मग ते कापडावरती कटिंग करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मी आता पेपर घेतला आहे आणि ब्लाऊज शिवायचं आहे. तर खूप दिवसापासून कंटाळा करते, ब्लाऊज व्यवस्थित होत पण नाही. माझ्याकडे आहे तेवढे बाकी. आणि मयुरीचं पण ब्लाऊज शिवायचं होतं, पण ना अस्तरच भेटत नाही. कुठं ठेवलं काय माहिती मी गडबडीमध्ये. तर म्हटलं एक व्हाईट ब्लाऊज आहे, त्याचंच शिवून घेते. तर चला तर मग पेपर कटिंग करून घेते पटकन. हॅलो, तर मी मगाशी जो ब्लॉग केला होता तो दुपारचा होता आणि मी आता ब्लॉग कंटिन्यू करते, कारण की मगाशी मला दुपारी मला बरंच नव्हतं, लई झोप येत होती आणि काय माहिती नुसतं असं अंग असं जडजड पडलं होतं, बरंच नव्हतं वाटत. तर मग मी आता दुपारी थोडंसं ब्लाऊज वगैरे कटिंग, ब्लाऊजची पेपर कटिंग केली. हे बघा, हे पेपर कटिंग झाली ब्लाऊजची. आणि आता फक्त अस्तरवर कटिंग करायची बाकी आणि साडीच्या पीसवर कटिंग करायची बाकी आहे. तर मी ती आता तर नाही करणार, आता जमलं तर आता करा, नाही आता कारण की केली असते पण मयुरीचा अभ्यास घ्यायचा आहे. तर मी ते उद्या करते आणि उद्यापासून शिवायला पण घेईन मी. मयुरी ही ना अशीच करते बरं का, मी लाईव्ह पण येते ना, लाईव्हवर मस्त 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 मस्तच करते. तर मी उद्या मंगळवार आहे म्हणून हेअर वॉश नाही करता येईल, म्हणून मी आताच हेअर वॉश करून घेतले. आणि इथं मयुरी अभ्यास करते.
अभ्यास नाही, चुपचाप.
चुपचाप हां, चित्र काढते, काही पण काहीतरी क्रिएटिव्हिटी करते. तर इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. मी असेच डेली ब्लॉगचे व्हिडिओ टाकतो, तर प्लीज आवडले असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि ही माझी मशीन. <laughs> तर चला, मी मयुरीचा अभ्यास घेते आणि इथेच व्हिडिओचा एंड करते. सो बाय मयुरी. हे पाहिजे तर मयुरी अभ्यास करते, तर मी इथेच व्हिडिओचा एंड करते. बाय.
Bye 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 bye.